हा ना, काही ऐकायला भेटायला लागला भाऊ.
काय ऐकलं डेपोटी आता याकडं तुम्ही?
काय अवघड झालंय हे. काल एक दिवचे पोर आहेत ना, कुठला हे नाही राहिला. अवघड अहो काय आलं परत शेजारच्या गावामध्ये ते पोरग आहे ना, कायम त्या पोरी मागे यायचं बरं का. आणि चांगल्या घरातली पोरगी, चांगलं शिक्षण करणारी, त्या पोराच्या नादाने तिचं शिक्षण बंद करावं लागलं. हा बघा ना, हे टोकार पोर.
पहिला आणि पोरगी हुशार होती ना, झालं ना वाटोळं शिक्षणाचं बी सगळं.
हा आपल्या टायमाला नव्हतं बुवा असं, त्याच्या आमच्या टायमाला सगळं नव्हतं.
काय राव हल्ली लय ऐकाय येतं भाऊ.
पण तुम्हाला सांगू का, ह्या मोबाईलने ना सगळं मोबाईलने हे केले.
आणि मी टीव्हीला बातम्या पाहतोय राव, मोबाईलमध्ये आहे, पेपरात आहे, काय करावं काय नाही.
काय करायचं त्या बापाने येणे त्यांनी. हा
नाही थळ आणि उभी कळ म्हणतात ना असं
आणि हे काय झालंय, ह्या तरुण पोरांना सांगता बी येत नाही. भंगरे ढुंगरे पोरं आहेत ना, अहो चांगल्या चांगल्या पोरींना फसायला लागली ती.
झालं ना आयुष्याचं आयुष्याचं
हा आयुष्याचं वाटोळ आहे ना, चांगल्या चांगल्या पोरी शिकणार आहे.
काय करावाच, काय कसं समजून सांगावं आपण, काय काय करावं डेपुटी?
हम्म हम्म तुम्हाला सांगतो, इथून पुढे आहे ना आपल्या गावात सगळं लक्ष द्यावं लागेल. कोण येतंय कुठं काय, हा
नाही आपल्या आपल्या काही पोरांना सांगत जा, सांगून ठेवा पोरांना भाऊ, 4-6 पोरांना सांगून ठेवा ठिकठिकाणी आपलं.
सांगा जावं लागेल. कारण की आपल्या गावात बी बऱ्याच पोरी येतं, बाहेर जात्यात. आणि मी तर म्हणतो तुम्हाला सांगतो काय करायला पाहिजे, महिन्यातून एखाद्या दिवशी ना सगळे तरुण पोरं गोळा करून जरा थोडं आहे ना गाववाल्यांनी थोडं समजून सांगायला पाहिजे, काय कुठं चाललंय, कोणचं पोरं कुठं काय करतंय, जरा थोडं थोडं.
हा हा थोडं थोडं हा ठिकठिकाणी आपले हा ज्या अशा जागा आहे तिथं
आणि तुम्हाला सांगतो आईबापांनी सगळं जरा घरून आहे ना थोडं आपला पोरगा आपली पोरगी जाती कुठं कुठं आहे काय करते हे सगळं लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे अशा घटना घडणार नाहीत.
लक्ष द्यायला पाहिजे. आईबापांनी पण ध्यान द्यायला पाहिजे, किती वाजता गेली, कसे कपडे घालते, काय करते, वया उचकून पाहिल्या पाहिजे यायला काय.
आपल्यावर बी जबाबदारी आहे जरशी थोडी, कसे कपडे घालते काय घालते, हा ह्या गोष्टी बी जपल्या पाहिजेत ना.
या या जालू
हा बघितलं का डेपुटी, बरोबर अण्णाला असं बगलालाच घेऊन बसलेत गावावी.
बस बस श्यामा बस.
अरे बघला नाही चालल्या होत्या गप्पा, काय करत बगलाला घेऊन काय आम्हा.
काय गावाचेच प्रश्न बाबा, काय सांगाय तुला,
असा ना
काय झालं? काही नाही, ते शेजारच्या गावाचं नाही परदेशी ते का प्रकरण झालेलं,
काय आता.
कोणतं?
त्या पोरीने एका पोरामुळे आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला आणि विष नव्हती घ्यायला लागली. ते पोरग कायम त्याच्या मागं मागं जायचं, शाळेतून मागं मागं यायचं, तिकडं चाली तिकडं.
अरे देवा,
आणि पहिला नंबर वर्गात त्या पोरीचा, अरे हुशार पोरगी.
हा हुशार पोरगी, हा
हा ना,
म्हणजे काही झालं नाही ना, वाचली ना पोरगी बिचारी ती.
वाचली पोरगी, पण शेवटी आता तिचं हे झालं ना रे, करिअरचं जरा थोडंफार वाटवच लागली ना.
हा नाही अण्णा हे अवघड आहे बरं का, तुम्हाला सांगतो.
गेली ती आता शाळेत जायला नको म्हणते आई बापाला म्हणते.
म्हणजे विचार करा की समजा त्या टुकार पोरामुळं ते बिचारी तुम्ही म्हणता एक नंबर येत होता, शाळा बी सुटली, सगळंच गेलं ना हो. या पोरांना कळायला
गोष्टी
झालं ना
पाहिजे ना काही.
काय लय पोरांनी समजून वागायला पाहिजे.
सगळं आयुष्य
आज आई बाप एवढं त्यांच्यावर आशा ठेवून येतं सगळ्यावरती, होय आहे का नाही?
तुम्हाला बरोबर आहे ना, मुलगी असू द्या मुलगा असू द्या, मुलाने सुद्धा व्यवस्थित वागलं पाहिजे. मी तर म्हणतो ना म्हणजे डेप्युटी आपण आपल्या गावातल्या पोरांना सुद्धा आणि पोरांना सुद्धा असं समजून सांगितलं पाहिजे बाबा तुम्हाला.
आता तोच विषय झाला आमचा.
हा ना,
निदान महिन्या तीन महिन्यातून सगळ्या गावातली एकत्र तरुण पोरं करून
तेच चालू.
हा
त्याला समजून सांगायचं, बाबा हो काही काही जे जुन्याचे अनुभव आहेत बा, हे करू नका, जरा थोडे संस्कार दिले ना
थोडा विषय काढायचा भाऊ. हो
नाही
तरी होईल. पण आता काय झालंय, त्या मोबाईलमुळे पोरं आपण जरी म्हणले ना तुम्ही या महिने तरी कोणी येणार नाही, या मोबाईलमुळे पोरं येडे झाले सध्या.
खरंय खरं. नाही आपल्याला कसं आहे डेप्युटी म्हणजे
तुम्हाला सांगू का, याला एकच जस्तीने आपापले पोरं ताब्यात धरणे, काय पोरगा कुठं जातोय काय करतोय तेवढं जर ध्यान दिलं ना थोडंफार तरी लय फरक पडत.
ध्यान ध्यान द्यायला
जालू, आपल्या गावातल्या पोरांना बी आपल्याला सांगावं लागेल की असं तुम्हाला कुठं काही जाणवलं, त्रास झाला तर आम्हाला सांगा. आणि आपल्या गावातल्या पोरांना सुद्धा सांगावं लागेल की बाबा आपल्या जशा गावातल्या आपल्या पोरी आहेत, बहिणी आहेत, तशा बाहेरच्या गावातल्या सुद्धा आपल्या बहिणी समजून त्यांना बी तुम्ही संरक्षण द्या.
बहिणी समजून वागलं
कुठं काही जाणवलं, कुठं काही दिसलं तर तुम्ही लगेच खबरदारी घ्या, म्हणजे ही घटना घडता कामा नाही ना.
हा,
आणि तुम्हाला बी सांगतो जरा तुम्ही बी आपल्या गावात तुम्ही हिंडत असता, आपल्या गावात कोण पोरग काय करतंय, पोरी काय करतायत, व्यवस्थित कुठं काय होतं माहितीये का अण्णा, एखादी मुलगी निघून गेली किंवा एखादा पोरगा पळून गेला तर त्या अख्ख्या घराची वाट लागती,
हा हा
वाट लागती.
गावात तोंड दाखवायला काय
आणि त्या
आहे ना
होतं, काळ्याच्यावरती औषध आहे पण सोपं नाही ना, त्या पूर्ण कुटुंबाची
आहे ना आहे ना
नाही नाही आणि ते त्या दोघं आयुष्य सुखात जाईल असं कसं काय?
हात होती ना.
ते 2-5 वर्षांनी आहेत नाही जगात.
आहे ना आहे.
आपण महिन्याला आहे ना ग्रामसभा घेत जाऊन सगळे पोरं गोळा करून सांगत जाऊ त्यांना.
ग्रामसभेत नाही हे विषय घेते, चल जाऊ का, मला
ग्रामसभेचा नाही विषय हो, ग्रामसभेत
बरं बरं या.
जरा गडबड.
तेच चालू होतं आमचं.
माझं काय मत आहे माहिती का, गावात कोणी दुसरे तरुण पोरं येतात का, कोणाला काही त्रास देतात का, पोरी बाळी लेकी बाळीला आपण ध्यान द्यायला पाहिजे.
हा नाही
आणि काही पोरं आहे ना, पोरांना असं शिकून ठेवलं पाहिजे राव.
नाही, खरंय खरंय अण्णा.
नाही, मी लक्ष ठेवणार आता अण्णा, मी काय मोडा खाली बसलेला असतो ना.
झाल्या आपल्या गावात कोणी नवीन आलं गेलं आपलं लक्ष पाहिजे बरं का.
हा,
हा बरोबर, नेमकं शाळा सुटायच्या टायमाला कोणी चकरा मारतंय का, कोणी कोणाशी बोलतंय का फोनवर काही. तुम्हाला सांगतो अण्णा, आजकालचे लय अवघड झाले. अहो 7वी 8वीचे पोरं ते स्नॅपचॅटन चॅटिंगन काय सांगू तुम्हाला. अहो वयाची म्हणजे मर्यादा नाही राहिली हो अण्णा.
आयुष्य वाया जाते, कोण विष पेलं काय आणि कोण आत्महत्या केली, फाशी घेतली.
अहो ते तर जाऊ द्या,
हुशार पोरं शिक्षणापासून लांब राहते नाही
वंचित वंचित होतील खरं आहे ना तुमचं. आणि अण्णा हे जाऊ द्या, समजा आता त्या पोरीने समजा धाडस दाखवलं किंवा काहीतरी कुठं ना करण्याचा प्रयत्न केला, नशीब त्या पोराबरोबर पळून नाही गेले, ते कशा घटना घडत्यात. अहो 150 200 300 रुपये मजुरी करणाऱ्याबरोबर पळून जात्यात आता.
लय व्यथा.
आणि तो बाप जो असतो का त्या पोरीसाठी जीवाचा रान करतो, तिला एखादा सरकारी नोकरदार पाहून देणार असतो. पण शेवटी काय होतं, ती कोणाबरोबर तरी निघून जाते आणि आयुष्याचं वाटोळं होतं अण्णा.
समाजात दुर्घटना
त्या पोरीला कळतच नाही. तुम्हाला सांगतो, अहो मी तुम्हाला सांगतो, माझ्या दुकानासमोर ना कायम पाहतो लहान पोर 9वी 10वी 11वी 12वी कॅडबरी काय देत्यान, हसत्यान काय, फित्यान काय, हे काय वय आहे का त्यांचा अण्णा? पण आपण बोलू शकत नाही ना अण्णा, कोणाच्या लेकराला आपण दापिणार, कोणाला बोलणार
नाही नाही, पण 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 तरी आपली जबाबदारी बरं का श्यामा जालू, आपण ध्यान दिलं पाहिजे भाऊ.
नाही.
कोण येतो नवीन, वेगळा येतो का, नक्षा करतो का, गाड्या कसे चालत्यात पळात्यात, काय गॉगल शिट्ट्या,
नाही, लक्ष द्यायला पाहिजे.
श्यामे, आपल्या काळात कसं होतं रे, एखादा जर समोरून जर व्यक्ती आला ना आपल्या मोठा, तर आपण लगेच लपायचो, घ्यायचो, मान द्यायचो.
हा, मग मान देतो. आता ते राहिलं काय
आता कुठं मान देते कोण?
तेच आमचं डेप्युटीचं आमचं तेच चाललं होतं आता की ह्या गोष्टीवर पण आपण गावात ध्यान दिलं पाहिजे.
म्हणजे नाही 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 जालू, आपण मात्र गावात लक्ष देऊ आणि 4-5 पोरांना बी सांगू आपल्या की असं काही दिसलं निदर्शन झालं की जबाबदारी घ्या, खबरदारी घ्या.
हा हा, का ज्याने त्याने आजूबाजूला ध्यान द्या तरी पण बराच बराच बदल होईल नाही का?
हा चालेल चालेल अण्णा, 100% अण्णा, खरंय खरंय खरंय. चला.
श्याम्या, आजकाल इन्स्टा फेसबुकवर लयच प्रेम प्रकरण हे होते रे घोटाळे.
काय रे? अरे विचारूच नको तू.
हा काय
जाल्या, तू आपल्या गावात ती पोरग नवीनच दिसते.
वारा गॉगल लावून बसलाय.
तुला सांगतो मी, ह्या पोराला आहे ना एक महिन्यापासून लक्ष आहे माझं. दोन चार दिवसाला आहे ना इथंच असतो ते बरोबर थांबलेला. मला तर डाऊट आहे, तुला सांगतो, आपल्या गावातल्या कॉलेजच्या पोरी येतात ना या टायमाला.
हा
हा बरोबर तो ते ट्याळायला येतो इथं, तुला सांगतो मी.
100% त्याच.
आपल्या गावातला नक्की नाही ना तो?
अरे एवढं ओळखा ना काय आपल्याला, आपण आजची आहेत काय?
हा, आपल्या गावात नाही म्हणलं, आपल्याला माहिती आहे ना आपल्या गावातलाच नाही तो, नाही तर बरोबर आपण हे केलं असतं.
मोबाईल मध्येच बघतोय.
एक काम कर, चल आपण त्याला विचारू कोणत्या गावचा आहे. तुला सांगतो, अरे मग असे प्रकरण होते तर आणि मग गावाला माहीत सुद्धा होत नाही, पुरी पळून जातात. आपल्या गावची इज्जत, आपलं नाक.
नाही नाही, हे गावाला दाखवून देऊ आपण जो कशा चालीचा आहे पोरे इथं गावात येतोय म्हणून.
हा सोडायचंच नाही तुला सांगतो, चल तू.
हा तो फोन लावलाय श्यामे. अरे अरे बघ, पायात मोजे नाहीत घालायला आणि छाप करतोय.
ए गाडीला किक मारायची, ए गाडीला किक मारायची, लय गाव सोडायचं.
अय काय करतो रे? चल.
काय संबंध?
काय संबंध म्हणजे आमच्या गावात काय करतो तिथं तू?
काय
काय करतो म्हणजे?
हे ज्याला बोलतो काय ते दोन चार ठोकी ठेवून त्याला मायला आमच्या गावात का रे?
काय करतो माझी
हा अरे
हसतोय.
ए, अरे ए, चाले, मार, काय काय करता, काय भानगड आहे रे, काय झाले?
हा काय
हे बा आजोबा, हे मला आणून राहिले.
हाणू राहिले?
हा
अण्णा मी महिना झालो ऑब्झर्व करतो, तुम्हाला सांगतो. ह्यो आहे ना गावामध्ये दोन चार दिवसाला बरोबर ह्या टायमाला आहे ना इथं हजार असतो. आपल्या पोर येतात कॉलेजच्या सुटून, त्या लाईन मारला येतो ह्यो इथं.
ए, अरे काय, अरे तू किती तर गाडच्याच मी सुद्धा फुटलं का दुसऱ्याच्या गावात जाऊन असे राडे घालिता रे?
हा लाईन.
अरे काय हसतो, लाव कान फळ देऊन. बरे बरे तुम्ही हाणायच्याच लायकीच आहे. अरे आमच्या गावात हे असले धिंगाणे चालत नाही, टंगडा मोडून ठेवून देईल परत जर इकडे दिसला तर.
हा
कळलं का तुला? बघतो काय त्यांच्याकडे तू गाडीला हातला तर लेख लेख ना, बघतो काय, चल
अरे बरं बरं, रेटा त्याला, रेटा रेटा.
चल
गाडी घेऊन निघतो.
मूर्ख कोणाचे.
ए काय रे अण्णा,
अहो डेपुटी बघा राव, काय राव हे
मूर्खे माझा आणि हसतोय.
हे आणून राहिले मला.
हो नाही कुठं आलाय तू?
बाहेरच्या गावचं आहे.
इथं काय करतो आमच्या? काय झालं रे?
अहो डेपुटी तुम्हाला सांगू तुम्ही, हे असले पोर आपल्या इथे येतात कॉलेज टायमाच्या सुटायला नेमकं पोरींच्या टायमाला आणि लाईन मारी देतात.
हा हो.
मग आपल्याला कळतं पोरगी पळून गेली गावातून तेव्हा समजत.
हा मग कळत.
कोणाच्या बरोबर लाईन मारतो तू?
कोणाच्याच नाही.
नीट बोलतो का तू?
नाही, ते त्याच लायकीच आहे, झोपलाच
देव कान फाडा ठेवून तो. अरे
सांग.
पाहिजे.
ए थांबा थांबा, कुठाला जाय तू?
बाहेर गावचं आहे.
अरे बाहेर गाव तुला गाव नाही का सांगायला? बाहेर गाव कोणतं गावचं आहे?
गावात नाव सांग ना.
सडेगावचं आहे.
कोणचा?
सडेगाव.
सडेगाव इथं पलीकडे कुठं?
सडेगाव साडे. हा
हा
सडेगाव इथं आमच्याच गावात येतो तुला लाईन मारायला?
येतो.
होय, तुला दुसरा नाही काय? कोणत्या पोरीवर मारतो लाईन?
अरे काय बघ थोबाडकडे बोल ना जरा, तोंड फुटलं काय तू?
ए
आमच्या
कोणची पोरगी आहे?
बावड्या, कशाला येतो गावात?
गावात हे ढंगडे चालायचे नाही, हे शांत केले तर आम्ही, नाही तर टंगडं तोडून ठेवू इथं.
बर का, मला शिस्तीत सांग तू कोणासाठी येतो, कोण आहे? हा काय पळून बिळून जायचं नाही ना गावातल्या कोणत्या पोरी बरोबर येत?
डेपोटी विचारा नाही ते ना.
मग तेच मी म्हणतोय.
हा
अरे बोल ना, थोबाड शिवलं का तू? काय येतो आमच्या गावात तू? कोण पोरगी आहे?
झापा झाला तू, झापा कान कापा.
बोल ना, त्यो चोट्टा भामटाय काय गावात काही रेकी करायला आलाय आधी?
अरे तुमचे लक्ष कुठे असेल? तुम्ही 4 दिवसापासून 6 दिवसापासून माणूस शोधून तो आम्हाला सांगितलं नाही आतापर्यंत. मला
आत्ता धरला ना, आत्ता धरला आम्ही.
आम्हाला शंका आली म्हणून आम्ही त्याला धरलंय.
मग तुझा फोन बघू रे, फोन चेक करा आपल्या गावातला कोणाला फोन द्यायला.
नाही नाही, बघा बघा राव, हे ज्याला काही करते त्या नावाखाली राव.
अरे बोल ना, कोणासाठी येतो तू?
अरे काय झालं डेप्युटी?
अहो बघा ना, बाहेरचं पोरग येऊन आपल्या गावातल्या पोरं लाईन.
हा
अहो तो माझा मेव नाही.
तुमचा मेव नाही?
हे उद्योग करायला तुम्ही बोलता का त्याला इथं, होय? हा का प्रत्येक गावात पाठवता लाईन मारायला? काही संस्कार काही शिकवण आहे का नाही तुमची?
बा डेपुटी, भाऊसाहेबनी त्यांच्या गावातून इथं लाईन मारायला बोलीला मी ना.
भाऊसाहेब काय भानगडे इथपर्यंत बोलता का काय तुम्ही नाही?
अहो त्याच्या बहिणीवर मी लाईन मारली, मग ती माझी बायको झाली. हा मा मेवना आहे ना, म्हणून मला न्यायला येतो इथं.
पा भाऊसाहेबाचे कारनामे.
अच्छा बास आहे वय, तुमचा बायकोचा भाऊ आहे वय.
माझी गाडी त्यांना दिलेली. हो, माझा मेवना येतो. माझी गाडी त्याला दिली, त्यामुळे मला गाडी नसते, मग मला न्यायला येतो तो हा
हा असं आहे का?
मग ते मग
2-3 दिवसाला.
अहो पण सांगायचं, ओळख करून द्यायची.
त्याचं काय तोंड शिवलं का त्यांनी? बोलावं त्याला.
आता हे हाणलं का तुला?
हा आणलं.
अहो तू सांगायचं ना त्यांना.
अरे तू काय सांगायला, तू कॉलेजचे पोर आज सांगायला काय आलं? धाडकून बोलायचं. एखाद्या पुढं आल्यानंतर मला अन्याय करत असला एखादं सांगायचं.
हे आले आले माझ्या तुटून पडली.
अरे काय तुटून पडले?
काय तुटून पडे मग तुला कवाचा म्हणतोय?
माझं नाव सांगायचं ना त्यांना, कळत नाही काय नाही.
अहो भाऊसाहेब त्याला विचारतोय कोणाकडे आला, कोणाकडे आला, कोण कोण काय ते बोलतोय का? तोंड शिवलं नाही बोलत आहे. अरे असं नाही बाबड्या, जरा बोलायचं.
आणि
हा
आता असं नाही बाबड्या बोलायचं, त्या टायमाला विचारायचं भाऊ कुठाला आहे, जरा मयूरपणात विचारायचं, आधी काढून घ्यायचं आपल्या गावात कोण येतंय, तर त्याच्यावर दादागिरी करायला लागला तू.
आपलेच माणसं आहे ते.
नशीब मी फटका नाही टाकला.
नाही नाही, मी तापलो होतो ना, मी लात घालायला लागलो.
अण्णा ते तापले होते.
अरे यार काय ताप आहे म्हणलो ह्यो.
हे बरं आहे डेपुटीचं आणि त्यांचं
भाऊसाहेब आता इथून पुढे जर गावात एखादा तुमचा व्यक्ती आला ना तर ओळख करून द्यायचा. आता या मेवण्याची ओळख झाली, अजून गावातल्या दोन चार टोकार पोरांना ओळख करून देता.
हा
गाव हे तर हे जरा कमी टोकार येतं, आपल्या गावातले पोरं बाकीचे तुटू तुटू पडते याच्यावर.
हा
तुटू तुटू पडते, टंगडं बांधावं लागेल.
तुम्हाला आहे ना जाताना मेवना हा आणि भाऊ येताना ना आला का ग्रामपंचायत पैसे थांबत जा, इथे
गळ्यात.
हा,
चौकात नको थांबत जाऊ.
नाही
चौकात लेकरं बाळ जातात, पोरी चोरी जातात, तुला दुसरे देऊन आणतील.
मग शंका आली म्हणून तर आम्ही म्हणलं.
आणि आमच्या गावातले पोरी लय डेंजर आहेत, पोरी नजर जरी वर केली ना पोरी फटाफट ठेवून देतात, तू हे करून घेशील.
हा
हा त्याच्यामुळे आला ना आपलं तिथं ग्रामपंचायत बसायचं, दाजेला घ्यायचं आणि निघायचं.
लागलं नाही तुला जास्त काही?
हा नको सांगू, आला टोले टाकून लागत होतो बघा मेवण्याला आणले.
लई झालं का शामरावनी?
नाही नाही भाऊसाहेब चुकलं बरं का, आता ओळख द्यायची ना त्यांनी करून.
बरं इथून पुढे आता आहे ना ग्रामपंचायत पैसे थांबत जा.
तू सांगायला पाहिजे होतं ना त्यांना.
हा ना
हा तू सांगायचं दाजी आहेत भाऊसाहेब मै. हा
बरं चला, त्याला चहा पाजू आपल्या घरी घेऊ. चल चला ये,
ओके ओके, चालेल.
चला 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 भाऊसाहेब चल चले जाल्या.
चला रे.